हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज सहा जून वार आहे गुरुवार आणि आज आहे शनी जयंती. त्याचप्रमाणे आज दर्श अमावस्या सुद्धा आहे आणि दोन्ही तिथी अत्यंत शुभ आणि महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यामुळे गुरुवारचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि याचं महत्त्व हे सुद्धा अधिक पटीने वाढलेलं आहे. शनी जयंती ही शनिदेवांना समर्पित असते आणि या दिवशी आपल्याला शनिदेवांची विधिवत पूजा करायची असते. या दिवशी आपल्याला व्रत करायचं असतं, जेणेकरून शनिदेवाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या कुंडलीतील जी साडेसती आहे तर ती सुद्धा कमी होईल. त्याचप्रमाणे अमावस्या आहे आणि अमावस्याच्या दिवशी आपण साक्षात धनाची लक्ष्मी माता लक्ष्मी हिची पूजा करत असतो आणि हा दिवस आपल्या पितरांसाठी सुद्धा समर्पित असतो. या दिवशी स्नान करून दान केल्यामुळे पितरांचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केलं तर पितरांसाठी काळे तीळ, पांढरे तांदूळ जे आहे तर ते आपल्याला दान करायचे असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जर काही दान केलं तर त्याचं पुण्य हे आपल्याला अधिक पटीने प्राप्त होतं आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या इच्छेनुसार यथाशक्तीनुसार तांदूळ आणि काळे तीळ जे आहेत तर ते आवर्जून दान करायचे आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी अनेक प्रकारचे प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती या संपूर्णपणे नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजांमध्ये अगदी प्राचीन काळापासूनच कापूर हा जाळला जातो. कापूर आपल्या घरामध्ये जाळल्यामुळे त्याचे अनेक प्रकारचे आध्यात्मिक फायदे आपल्याला मिळत असतात आणि घरामध्ये कापूर जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता म्हणजे पॉझिटिव्हिटी आणि शांती सुद्धा आपल्याला मिळत असते. कापूर जाळल्यामुळे देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि कापूर जाळल्यामुळे घरातील वातावरण हे सुद्धा शुद्ध होतं. कापूर जाळण्याचा जो सुगंध किंवा हानिकारक विषाणू जे आहे तर ते यामुळे दूर होत असतात, नष्ट होत असतात. घरातील सर्व दोष हे सुद्धा यामुळे नष्ट होतात. तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये कापूर जाळल्यामुळे पितृदोष हा सुद्धा दूर होतो, घरातील वाईट नजरेचा प्रभाव हा सुद्धा कमी होत असतो. त्याचप्रमाणे नात्यामध्ये गोडवा येतो आणि अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि त्यामुळे आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे.
जेणेकरून आपल्या घरामधल्या ज्या वाईट शक्ती आहे तर त्यांचा प्रभाव कमी होईल आणि आपल्या कुटुंबामध्ये गोडवा हा कायमस्वरूपी टिकून राहील. घरामध्ये पितृदोष असतील तर ते सुद्धा दूर होतील. तर पहा, आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. पितृदोषाचा हा जो त्रास आहे तर त्याचा आपल्याला परिणाम म्हणून घरामध्ये विवाह जुळत नाहीत, मुलं भरपूर शिकलेली असतात पण त्यांना नोकरी प्राप्त होत नाही, तर अशा प्रकारच्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. घरातला कर्ता पुरुष जो असतो तर त्याला सुद्धा यश मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, मुलांना हवं तसं त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, यासारख्या गोष्टी घडतात, मनासारख्या गोष्टी घडत नाहीत, त्या मनातल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, घरामध्ये सतत कटकटी, भांडणं, आजारपण यासारख्या समस्या या घरामध्ये घडत असतात. खास करून आर्थिक समस्या म्हणजे पैशाची चणचण जी आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये भासत असते. घरावरती कर्जाचा डोंगर होतो आणि इतका डोंगर वाढत जातो की त्याचा जो प्रभाव आहे तर तो आपल्या घरावरती पडत असतो. तर असे काही पितृदोषाचे जे परिणाम आहेत किंवा त्याचे जे दोष आहेत तर ते आपल्या घरावरती होत असतात आणि त्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होत असतात आणि त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करायचा आहे. घरामध्ये कापूर जाळल्यामध्ये मुळे आपल्या घरामध्ये कितीही पितृदोष असेल तर तो घरातनं निघून जाईल आणि त्यासोबतच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा कापराचं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी करायचा आहे. आता संध्याकाळी सहा पासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. पण जर तुम्हाला संध्याकाळी वेळ मिळाला तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. सहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे हा उपाय करण्यासाठी. पण जर वेळ नसेल तर सांगितल्याप्रमाणे रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांड घ्यायचं आहे. आता मातीची पणती असेल तर तीच तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा किंवा नसेल तर कापराचं भांड घेतलं तरीही चालेल. यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर कोणताही इतर कापूर ठेवला तरीही चालेल. यानंतर एक चमचा तुम्हाला शुद्ध गाईचं तूप यावरती टाकायचं आहे, पाच अखंड लवंगा टाकायच्या आहेत, ज्या लवंगांना फूल असतं आणि अशा लवंगा. त्यानंतर पाच हिरवी वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुमच्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ, पिवळी मोहरी या वस्तू घेऊन या वस्तू ज्या आहेत तर त्या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. अगदी घड्याळाचा काटा फिरतो म्हणजे क्लॉकवाईज पद्धतीने तुम्हाला डोक्यावरून संपूर्ण अंगावरून तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं असतात, सतत किरकिर करत असतील, हट्टीपणा करत असतील, आजारी पडत असतील, एखादी बाहेरची व्यक्ती आली आणि ती व्यक्ती निघून गेल्यानंतर मुलांना जर अचानकपणे ताप येत असेल, मुलं चिडचिडेपणा करत असतील तर अशा मुलांवरनं सुद्धा तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. यानंतर या वस्तू तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत. मुख्य दरवाजावरनं उतरवल्यानंतर तुम्हाला या कापरावरती टाकायच्या आहेत.
त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर आंब्याचं लाकूड असेल वाळलेलं तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि तुमच्या देवघरासमोर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. ही पणती जी आहेत किंवा हे जे कापराचं भांड आहे तर ते तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये घ्यायचं आहे, कारण ते गरम होईल, तुम्हाला याचा चटका लागणार नाही. तूप टाकल्यानंतर तुम्हाला ह्याचा जो धूर आहे तर धूर पण होईल, त्याचबरोबर ते भांड सुद्धा गरम होईल, त्यामुळे तुम्हाला ते एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. आता संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ते फिरवायचं आहे. बाथरूम टॉयलेट सोडून तुम्हाला बाकीच्या ठिकाणी हे संपूर्णपणे फिरवायचं आहे. आणि हा उपाय करत असताना तुमचा घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला हे कापराचं भांड संपूर्ण घरभर फिरवायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती नेऊन तुम्हाला ठेवायचं आहे. मधोमध तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ते तिथंच ठेवून द्यायचं आहे. भांड शांत झाल्यानंतर तुम्ही ते घरात आणायचं आहे आणि त्यातल्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला थंड झाल्यानंतर निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि तुमच्या घरामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करून पहा, काही तासातच काही वेळातच तुम्हाला याचा जो रिझल्ट आहे तर तो दिसून येईल. तुमच्या घरामध्ये सकारात्मकता तुम्हाला दिसेल. अनेक दोष, अडचणी, वाईट शब्द आपल्या घरातनं जे काही आपल्याकडनं बोलले गेलेले आहेत तर ते घरातनं बाहेर जातील. घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण तयार होईल. आता अजून एक उपाय तुम्हाला मी सांगणार आहे पिवळ्या मोहरीचा. मूठभर पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे, देवघरासमोर बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी आणि कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टकमचं पठण तुम्हाला तीन वेळेला करायचं आहे आणि ही जी मोहरी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. तुम्हाला हा उपाय रात्री करायचा आहे. तुमचा सगळा स्वयंपाक जेवण करून झालं, सगळं आवरलं की मग या मोहरी तुम्हाला तुमच्या घरामध्ये टाकायच्या आहेत आणि तुम्हाला घर झाडता येणार नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही उठून हे घर तुमचं झाडू शकता, गोळा करून तुम्ही बाहेर फेकून द्यायचा आहे. हा उपाय सुद्धा अतिशय प्रभावी आहे. आता यानंतर पुढचा उपाय पिवळ्या मोहरीचा आहे. पिवळी मोहरी जी आहे तर ती तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते आणि या मोहरीमध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्याची शक्ती असते. तर म्हणूनच तुम्हाला हा उपाय तुमच्या घरामध्ये आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. घरातील अदृश्य शक्ती, वाईट शक्ती दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. यानंतर या नारळावरती पाच किंवा सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. नारळ घेताना त्या नारळामध्ये पाणी असावं असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ थोडासा सोलून घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि भीमसेनी कापूर असेल तर तो ठेवा किंवा इतर असेल तरी सुद्धा ठेवला तरीही चालेल. यानंतर या नारळावरती ठेवून तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर यावरती नारळावरती जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये हा नारळ विसर्जित करायचा आहे. हा उपाय सुद्धा अतिशय प्रभावी आहे. प्रत्येक अमावस्येला हा उपाय अनेक घरांमध्ये केला जातो आणि या उपायाचा फायदा खूप जणांना झाला सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने तीन उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तिन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत.
तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.